नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी BA Patil, 91 property channel owner. आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमीनचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. WhatsApp व टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या शेतजमीन आमच्या चॅनलवर येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रो, सदरची शेतजमीन ही ॲग्रोटुरिझम, फार्म हाऊस, रिसॉर्ट व शेतीसाठी अतिशय उत्तम असून सदरची शेतजमीन आम्ही ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा सदरच्या या शेतजमीनचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमीनची सविस्तर माहिती मित्रो मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा सातारा, तालुका पाटण तसेच कराड चिपळूण या हायवेपासून, या महामार्गापासून अवघ्या 19 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट लाल मातीची व वाडीवस्तीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेली ही शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट व लाल मातीची असल्यामुळे सदरच्या या शेतजमिनीचा वापर आपण भात शेती म्हणा, नाचणी, मका, गहू, ज्वारी इत्यादी प्रकारची शेती करण्यास देखील वापर करू शकता व सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. मित्र, सदरची शेतजमीन ही वाडीवस्तीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असून डांबर रोड टच ही शेतजमीन आहे. त्यामुळे सदरच्या या शेतजमिनीचा आपण व्यवसायासाठी देखील वापर करू शकता. आपण या शेतजमिनीमध्ये शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन, गायपालन इत्यादी प्रकारचे व्यवसाय देखील मित्र सुरू करू शकता व सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील कमवू शकता. मित्र, सदरच्या या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे 10 एकर असून एकच सातबारा व 4 व्यक्तींच्या नावावर असलेली वर्ग 1 क्लिअर टायटल अशी ही डांबर रोड टच असणारी शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. मित्र, सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट व लाल मातीची असल्यामुळे आपण या शेतजमिनीची थोडीफार मशागत नांगरणी जरी केली तर संपूर्ण शेतजमीन ही लागवड करू शकते. आपण या सदरच्या शेतजमिनीमध्ये बांबू लागवड म्हणा, सागवान, महोगनी किंवा ड्रॅगन फ्रूट इत्यादी प्रकारची शेती करून सदरच्या या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न मित्र कमवू शकता. तेव्हा अशी सपाट व लाल मातीची वाडीवस्तीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारी अशी शेतजमीन पाटण तालुक्यात आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या व आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्र, सदरच्या या वाडीवस्तीपासून जवळ असलेल्या शेतजमिनीस आपण पाण्यासाठी येथे बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास येथे 200 ते 250 फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर लाईटचे कनेक्शन आपल्या प्लॉटला लागूनच असल्यामुळे एक पोलमध्ये आपणास लाईटचे कनेक्शन देखील उपलब्ध होऊ शकते. मित्रो, सदरच्या या शेतजमिनीस सुंदर असा व्हॅल्यू लाभलेला असून वाडीवस्ती देखील आपल्या या शेतजमिनीपासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे, वॉकिंग डिस्टन्सवर आहे. त्यामुळे आपण येथे आपले हक्काचे सुंदर असे फार्म हाऊस बांधून देखील राहू शकता व येथे उत्तम प्रकारची शेती करू शकता. आपण या शेतजमिनीमध्ये फळबाग लागवड म्हणा किंवा भाजीपाला लागवड करून देखील सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, सदरच्या या वाडीवस्तीपासून जवळ असणाऱ्या संपूर्ण सपाट व लाल माती असलेल्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही 3,75,000 रुपये प्रति एकर सांगितले असून सदरच्या या शेतजमिनीची किंमत ही नॉन निगोशिएबल किंमत आहे. सदरच्या शेतजमिनीची किंमत कमी होणार नाही, कारण अशी गावालगत व संपूर्ण सपाट असलेली लाल माती शेतजमीन आपणास एवढ्या कमी किमतीत पाटण तालुक्यात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्रो, आपणाशी शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे. महाराष्ट्रात आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.